की म्हणजे अरे बापरे! मग काय आता परत मी काय आजी दाखवणार किंवा काय होणार? तर माझ्या मनात ते सगळे संभ्रम चालू झालेला आहे, की मी आधी त्यांचं नाव नेहा आणि निकिता आहे.
फरक असाच होते.
घरी रुजुता पण म्हणतो आम्ही तिला. पण माझं तर असं झालं की सीरियलमध्ये सवी कवी अशी हाक मारून मी त्यांना घरी पण मी सवी कवीच म्हणते.
ते
आता तर काय माया पॅलेस आहे, त्याच्यामुळे विषयच नाही. म्हणजे जिकडं बघाल तिकडं फक्त हिरवंगार आणि भव्य, दिव्य, रम्य जे काही बघाल ते म्हणजे एकच नंबर राग आलेला असतो आणि तो कंट्रोल करावा लागतो, की आता सगळ्यांसमोर बोललं तर म्हणजे मी बोलू शकते, पण ते त्यांना वाईट वाटेल म्हणून त्या अनुषंगाने मी थोडंसं मग आवर्त घेते आणि तेवढ्या ह्याच्यानी रागवायचं असतं तेवढ्या ह्याच्यानी रागवत.
की असा
हसत असतो आणि आईचा एकदम इमोशनल सीन असतो. तर त्यावेळेस असं होतं की बाबा माझा इमोशनल सीन आहे आणि तुम्ही काय हसताय दोघी जण, लाज वाटायला पाहिजे असं थोडंसं होतं.
3 टेक झाले, 4 टेक आणि आम्ही हसतोय, हसतोय. माझं असतो, "तू नको हसू ना, मग तू नको हसू." मग ती म्हणते, "नाही आई तू पहिल्यांदा हसलीस ना." मग असं मग ठीक आहे मी हसते ना, पण आता नका हसू.
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आलो आहोत साताऱ्याला इन्स्पेक्टर मंजू मालिकेच्या सेटवर आणि आपण पाहू शकता माया पॅलेसच्या अगदी गेटवरच अगदी थाटामाटात मम्मी साहेब आणि कवी सावी बसलेत. खूप खूप स्वागत आहे. कशा आहात?
मस्त आहोत.
झकास.
एक नंबर.
पण खरं तर आम्ही लग्नाच्या वेळी साताऱ्यात आलो होतो आणि तेव्हा गप्पा मारल्या होत्या, तेव्हा तुमच्या इंटरव्ह्यूवर खूप प्रेम मिळालं होतं प्रेक्षकांचं. त्यामुळे पुन्हा एकदा आपण तुम्हाला प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन जात आहोत. किती प्रेम मिळतंय आणि आता नव्या रूपात नव्या ढंगात खरं तर येत आहे, तर दडपण सुद्धा असेल ना?
हो, प्रचंड दडपण आहे. कारण जरी मालिकेचं सेकंड व्हर्जन येत असलं, तरी पण त्याच्यामध्ये खूप चेंजेस आहेत. वेगळी स्टोरी आहे, ट्विस्ट आहेत आणि त्याच्याप्रमाणे त्याच्यामध्ये स्वतःला परत ते कॅरेक्टर करत असताना चांगल्या पद्धतीने ते अपग्रेड करायचं आहे. तर ते एक दडपण आहे. मग ते होईल का? पुन्हा प्रेक्षकांना आवडेल का? ही भीती कायम असतेच आर्टिस्टच्या मनामध्ये आणि ती आत्ताही आहे. पण मला असं वाटतं की आमची ही सगळी जी टीम आहे ती छान एकत्रितपणे काम करते आणि नक्कीच आम्ही तुमच्या अपेक्षा पूर्ण करायचा प्रयत्न करू आणि कॅरेक्टर आणखी छान करायचा प्रयत्न करू.
पण मालिका जेव्हा तुम्हाला कळलं की 3 वर्षाचा लीप घेते आणि थोडी पुढे सरकते, पहिलं काय आलं आणि कसं आपण आता करायचं, असं काही टेन्शन आलं?
हो, आलं होतं स्टार्टिंगला की आता म्हणजे अपग्रेडेड व्हर्जन असेल तर मग 2.0 असं व्हर्जन असेल तर मग ऍक्टिंग ही तशीच अपग्रेडेड आपल्याला करावी लागणार आहे. सो थोडंसं ते आलं होतं, पण आपले प्रोड्युसर तेजपाल वाघ सर होते, आहेत म्हणजे त्यांनी आम्हाला चांगलं मार्गदर्शन दिलंय की कशी असणार आहे स्टोरी वगैरे. सो त्यावाईज आपण जाऊयात मग.
मला असं सांगायचं की माझ्या मनात तर खूप सारे क्वेश्चन होते की मला आधी लीप किती वर्षाची हे माहीत नव्हतं. तर एक थोडंसं आर्टिस्टच असतं ना की एज वाढवायचं किंवा हे करायचं, तर मग ते केस पांढरे करायचे आणि मग हे होणार, तर मग मला तेही खूप मला ती भीती होती की म्हणजे अरे बापरे! मग काय आता परत मी काय आजी दाखवणार किंवा काय होणार? तर माझ्या मनात ते सगळे संभ्रम चालूच होते की आता काय कसं कॅरेक्टर हे करतायत वगैरे. पण 3 वर्षाची स्लीप असल्यामुळं तसं काही फार कॅरेक्टर वाईज म्हणजे कॉस्ट्युम आणि ह्याच्यामध्ये थोडाफार फरक असेल, पण ते टेन्शन माझं कमी झालं. आणि दुसरी अशी महत्त्वाची गोष्ट की स्टोरी काय असेल ही त्यांना जेवढी उत्सुकता आहे तेवढीच आम्हाला पण आहे, कारण आम्हाला पूर्ण स्टोरी आणखी माहीत नाहीये. फक्त ह्याच्यात खूप सारे चेंजेस आहेत आणि त्या त्यावेळेस ते ते सीन करत असताना आम्हाला ते सांगतील, त्याच्यामुळे आम्ही पण तेवढेच एक्सायटेड आहोत असं.
सिरियल लीप घेते म्हटल्यावरती कॅरेक्टरच्या स्वभावात पण चेंज असणारच आहे आणि ते आम्ही चांगलं करण्याचा, ॲक्टिंग चांगलं करण्याचा प्रयत्न करू आणि बॉन्डिंग सगळ्या कलाकारांचं छान असल्यामुळे तेही आम्हाला समजून घेतात आणि सगळं छान करू आम्ही.
पण मी खरं तर दुसऱ्यांदा यांचा इंटरव्ह्यू घेते, पण मी अजूनही ओळखू नाही शकत आहे नक्की कोण आहे, त्यामुळे आधी ओळख करून घेऊया ना.
मी कवी.
मी सवी.
ही ओळख सतत सांगावी लागते प्रेक्षकांना. याची मजा वाटते की अरे यार आता ओळखा आम्हाला असं वाटतं?
नाही नाही, मजा वाटते याची नक्कीच, कारण आयडेंटिकल ट्विन्स नाही होत आम्ही खरं तर, पण कॉस्ट्युम वाईज वगैरे लुक केला तर आम्ही आयडेंटिकल दिसतो, त्यामुळे सांगावी लागते ओळख आणि मजा वाटते त्यात.
एक फरक असा झालेला आहे की मी आधी त्यांचं नाव नेहा आणि निकिता आहे, घरी रुजुता पण म्हणतो आम्ही तिला. पण माझं तर असं झालं की सिरियलमध्ये सवी कवी अशी हाक मारून मी त्यांना घरी पण मी सवी कवीच म्हणते. आता मला नेहा निकू किंवा रुजू निकू मला असं तोंडात येतच नाही फारसं, कारण 1.5 वर्ष झालं एकत्र आहोत आणि आणखी पुढं पण काम करायचे, तर सवी कवी असंच मी त्यांना सध्या म्हणते.
पण मालिकेचा सेट आणि काय सुंदर निसर्गात तुम्ही काम करता, म्हणजे मुंबईच्या सेटवर काम करण्याचा एक वेगळा अनुभव असतो आणि साताऱ्यात अगदी प्रॉपर काय म्हणू आपण ओरिजिनल लोकेशनवरती तुम्ही शूट करता. या लोकेशनचा, या निसर्गाचा शूट करताना काही फरक जाणवतो?
हो, प्रचंड फरक जाणवतो. फरक असं जाणवतो की कलाकाराला ती एनर्जी हवी असते काम करत असताना आणि ती एनर्जी आम्हाला ह्या गावभागात काम करताना मिळते, कारण हे हिरवागार छान डोंगर, निसर्गरम्य वातावरण, त्यामुळे आम्ही खूप शूटिंग करून थकलेलो जरी असलो ना तरी पण इथं आले की मग आम्हाला ते वाटते की हां चला मस्त वाटते. आणि आता तर काय माया पॅलेस आहे, त्याच्यामुळे विषयच नाही. म्हणजे जिकडं बघाल तिकडं फक्त हिरवंगार आणि भव्य दिव्य रम्य जे काही बघाल ते म्हणजे एकच नंबर सगळं. त्याच्यामुळे आता तर खूपच मजा येणार आहे.
आणि आउटडोअर शूट म्हणलं की साताऱ्यातच करावं, कारण निसर्गरम्य वातावरण तुम्हाला इथल्यापेक्षा कुठेच नाही मिळणार बेस्ट.
पण काय म्हणू, तुम्ही मालिकेत जसे आई आणि लेकी आहात तसंच खऱ्या आयुष्यात सुद्धा आहात. याआधी आपण बऱ्याच गप्पा मारल्या आहेत या विषयावर, पण आता एक वेगळा प्रश्न विचारते की लेकी सेम मालिकेत असल्यामुळे जसे नाण्याच्या दोन बाजू असतात तसा फायदाही आहे आणि काही नुकसानही आहे विद्याताई?
<laughs> हो आहे. काय होतं की घरात आपण जरा हक्काने थोडंसं असं काही चुकलं त्यांचं तर मी बोलू शकते ते फाडकीन असं. तसं सेटवरही मी बोलते बरं, नाही असं नाही, पण तरी कुठेतरी एक पॉईंट थोडंसं लिमिट येतं की असा राग आलेला असतो आणि तो कंट्रोल करावा लागतो की आता सगळ्यांसमोर बोललं तर म्हणजे मी बोलू शकते पण ते त्यांना वाईट वाटेल, म्हणून त्या अनुषंगाने मी थोडंसं मग आवर्त घेते आणि तेवढ्या ह्याच्यानी रागवायचं असतं तेवढ्या ह्याच्यानी रागवत नाही असं.
त्याचा फायदा आम्हाला जास्त होतो.
<laughs> त्याचा फायदा ह्यांना जास्त होतो, <laughs> त्याच्यामुळे त्या गोंधळ घालतात. पण फारसा फरक नाहीये. जसे आम्ही तिघी जणी रिअल लाईफमध्ये आहोत तसे आम्ही सेटवरती पण तेवढीच मस्ती मजा धिंगाणा असं चालू असतं.
आणि आता इन्स्पेक्टर मंजू म्हणजे पार्ट 2 मुळे आम्हाला तिघींना पण आता न्यूली करायची संधी मिळते ऍक्टिंग, त्यामुळे तिघीही आता परत एकदा सोबत आहोत. This is a very best moment for us.
नक्की. आणि जसं आई म्हणाली की रागवता येत नाही, पण कळतं का तुम्हाला असं काय लूक काय असेल की कळतं की आई रागवली आहे?
ॲक्चुअली आईच्या डोळ्यातच दिसतं किती राग येते बघितल्यावरती. तिने असं एक लूक टाकलं तरी आम्ही समजून जातो की नाही, आई चिडली आहे, शांत बसावं जरा.
सीनमध्ये पण बऱ्याचदा होतं की आम्ही हसत असतो आणि आईचा एकदम इमोशनल सीन असतो, तर त्यावेळेस असं होतं की बाबा माझा इमोशनल सीन आहे आणि तुम्ही काय हसता दोघी जण, लाज वाटायला पाहिजे, असं थोडंसं होतं त्यांचं.
कारण माझं असं म्हणणं असतं की ठीक आहे तुम्ही म्हणजे पण हे आमचं खूप होतं की आम्ही तिघ जणी खूप हसतो, लूपच लागतो आणि आम्हाला डिरेक्टरांचं असतं की अरे बस आता बस, तीन टेक झाले, 4 टेक, आणि आम्ही हसतोय हसतोय.
लूप लागतोय हसण्याचा आमच्या तिघी.
माझं असतं, मग तू नको हसू ना, मग तू नको हसू. मग ते म्हणते नाही आई तू पहिल्यांदा हसलीस ना, मग असं होतं, मग ठीक आहे मी हसते ना, पण आता नका हसू. आणि मग आम्ही तिघी परत हसतो, असं होतं ते.
पण आम्हाला कळलंय की एकीचं लग्न होणार आहे, तर काय ट्विस्ट आहे नक्की?
आता दोघींपैकी एकीचं लग्न होणार आहे, तर ट्विस्ट असं म्हणजे
होणार आहे म्हणण्यापेक्षा लग्न झालेलं आहे असं त्या स्टोरीमध्ये दिसतंय.
हा लग्न झालंय ट्विस्ट. हा आता सांगता नाही येणार,
सांगता नाही येणार आहे.
पण त्या कोणावर झालं हे आम्हाला पण माहिती नाही, आमच्यासाठी पण तो ट्विस्ट आहे.
त्यामुळे हा.
पण मालिकेतली आई आणि एक खरी आई एकत्र येते का? म्हणजे लेकीचं लग्न झालंय ही भावनाच खूप वेगळी आहे ना विद्याताई?
अरे बापरे! <laughs> हो, ती भावनाच खूप वेगळी आहे. आतापर्यंत असा विचार नव्हता केलेला <laughs> की एक तो फील लगेच येतो असा की मुलगी थोडीशी लांब जाणार आहे वगैरे.
रडू नको आता.
पण इथं सिरियलमध्ये थोडंसं जरी ती लग्न झालेली अशी दाखवली असली तरी पण आम्ही नंतर रात्री एकत्र असणार आहे ना, त्याच्यामुळे तो तितकासा फील नाही वाटत आहे. पण हा हे आहे की ते थोडंसं वाटतं लगेचच की लग्न होणार आहे मुलीचं म्हटल्यानंतर ते प्रत्येक आईसाठी तो क्षण असा असतो, तसाच तो माझ्यासाठी पण आहे. तर ते थोडंसं वाटतं.
मम्मी सासू होईल, मम्मीची मम्मी सासू.
पण मला असं वाटतं की तुमच्याशी कायमच गप्पा मारायला खूप मजा येते, त्यामुळे पुन्हा पुन्हा आम्हाला असं काही ना काही निमित्त काढून साताऱ्यात बोलवत राहा, गप्पा मारत राहू.
हो.
खूप खूप शुभेच्छा नवीन पर्वासाठी.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you so much. आणि प्रेक्षकांना पण नम्र विनंती की त्यांनी खूप भरभरून प्रेम आम्हाला दिलेले आहे, पण मालिका आमची पाहत राहा. सन मराठीवरती 8 वाजताच आहे, तुमच्या भेटीला त्याच वेळेत येतोय, फक्त इन्स्पेक्टर मंजू या नव्या नावासहित. Thank you.
Thank you.
Thank you.